भाजप नेता चित्रा वाघ यांच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या महिला कार्यकर्त्यांनी जोडे मारो आंदोलन केले आहे. भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्याबद्दल ट्विट केले होते. त्याच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी कार्यकर्त्यांनी चित्रा वाघ यांच्या प्रतिमेला जोडे मारत निषेध व्यक्त केला आहे.
आज आम्ही चित्रा वाघ यांनी जे पवार, माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विरोधात यांच्या बाबतीत जे ट्विट केलं आणि ज्या पद्धतीचं चित्र दाखवून त्यांनी ट्विट केलं ते अतिशय अतिशय निंदनीय आहे. ज्या ताटात खाल्लं, ज्याचं मीठ खाल्लं त्यालाच त्या बेईमान झालेल्या दिसत आहे. त्यांनी आपल्या वैयक्तिक फायदा पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्यांना मोठं केलं, त्याचा वैयक्तिक फायदा घेऊन त्या महाराष्ट्रात नेत्या बनण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना कुठेतरी वाटत आहे की पवारसाहेबांच्या विरोधात मी बोलले तर कदाचित भाजप मला काही खूप मोठं देईल, या भावनेतून त्यांनी मानसिक संतुलन जावं अशा पद्धतीनं ट्विट केलं आणि त्या ट्विटचं आज आम्ही जोडेमार आंदोलन केलं.
Follow use O T T News. Thanks for watching.